तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अनधिकृत होर्डिंग्ज हटवण्याच्या पालिकेच्या कारवाईत अडथळा निर्माण करणाऱ्या व्यावसायिकावर उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर शिवाजी चौकातील बेकायदेशीररित्या लावलेल्या जाहिरात फलकावर कारवाई सुरू असताना व्यावसायिक नरेश थारवानी यांनी कारवाई दरम्यान पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर अरेरावी केल्याचे आरोप अधिकाऱ्यांनी केले आहेत. घाटकोपर दुर्घटनेनंतर जाग्या झालेल्या उल्हासनगर पालिकेने अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्याचा सपाटा सुरू केला होता. तर उल्हासनगर शहरातील सुमारे सत्तेचाळीस अनधिकृत होर्डिंगच्या मालकांना या संदर्भात नोटिसा बजावण्यात आल्या असून त्यांचं स्ट्रक्चर ऑडिट करून त्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्त अजित शेख यांनी दिले होते. तर आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर तसेच आयुक्त किशोर गवस यांच्या निर्देशानुसार उल्हासनगर शहरातील अनधिकृत होर्डिंगवर निष्कासनाची कारवाई सुरू होती. मात्र या कारवाई दरम्यान नरेश थारवानी यांनी उल्हासनगर कॅम्प नंबर तीन शिवाजी चौकात असलेला दहा बाय बाराचा बेकायदेशीर जाहिरात फलक लावला होता. तर या जाहिरात फलकावर निष्कासनाची कारवाई पालिकामार्फत सुरू असताना या कारवाईत अडथळा निर्माण केला तसेच पालिका अधिकाऱ्यांवर दबाव तंत्राचा वापर केला म्हणून नरेश थारवानी यांच्यावर उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात मुकादम दिलीप भोईर यांनी गुन्हा दाखल केला आहे. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.